शिरू.
हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्याजणी? शुभ सकाळ म्हणेन मी. आणि कालच्या व्हिडिओला दिलेल्या भरभरून प्रेमासाठी मनापासून आभारी. सकाळ सकाळी ना खूप साऱ्या चिमण्या आलेल्या होत्या दारात, अगदी असं प्रसन्न वाटत होतं आवाजानं. भैया, सायकलीचं असं का भंगार करून टाकले? सीट कुठे गेली?
अगं काढल्या, भिजा नको. पप्पांची गाडी धुली, माझी गाडी धुली.
पप्पाची गाडी धुतली काय? बास सोड, घासून घासून काय काढायचे रे? लावलेली गुलाबाची झाडं जी होती ना, ती खरंच आता असं वाटतं ना की बरं झालं लावलं, कारण का याला ना कळ्या भरपूर येत आहेत, म्हणजे फूट पण फुटत आहे. नवीन ब्रांच तयार होणं महत्त्वाचं असतं, पण त्याच्याबरोबर त्याला कळी आणि फुलं येणं खूप गरजेचं आहे. काही झाडं कळ्या येतात, गळून पडतात, काही झाडासनी येतच नाहीत. माझ्याकडे एक सोनचाफा होता, त्याला कसलंच फुल आलं नाही शेवटपर्यंत. अजूनही तो आहे, पण बघितले मी, कारण त्या घरात गेल्या गेल्या मी तो सोनचाफा लावलेला होता. पारिजातचं झाड जे आहे ते कुंडीतच लावलं आहे, जमिनीत लावलं नाही, कारण खूप मोठं होतं आणि आपल्याला तेवढं मोठं नाही करायचं, कारण या मुळ्या ज्या आहेत ते पुन्हा घरातही करू नये. फक्त जास्वंदी तेवढी मात्र आम्ही लावणार आहे, कारण जेणेकरून कसं आहे की जास्वंदीचा वापर जो आहे तो आपण जास्त प्रमाणात करतो फुलांचा. बेलाचं झाड खूप सुंदर आलेलं आहे आता आणि झाडं ना हिरवीगार झालेली आहेत. तुळस जी आहे, एक ताई म्हणत होती, ताई माझी तुळसच येत नाही, काय असेल गं? कारण तुळस लावली की मरते, तुळस लावली की मरते. तर होते असं, तसं काही नाही आहे, टेन्शन घेऊ नका. ऊन, सावली वगैरे ह्या गोष्टींचा परिणाम असतो. आता आपल्या घरात जर बघायला गेलं तर तिकडं तसंच होत होतं, पण इथं ना छान आलेले आहे. आणि जे खाऊचं पान आहे ना ते बघू शकता, याचा वेल आता एवढा आलेला आहे. आणताना मी तुम्हाला दाखवलं होतं की केवढा आहे. मला भरपूर कमेंट आले की ताई भांडी कुठे घासतेस तू, कारण भांडी घासण्यासाठी जो एरिया असतो तो बऱ्याच जागी घरं बांधल्यानंतर किंवा तुम्ही फ्लॅट जरी घेतला तर तिथं तो असतो एक एरिया, पण आपल्यामध्ये घर स्वतः बांधूनसुद्धा केलेलं नाही, कारण तो मी स्वतःच करू दिलेला नाही, केलेला नाही. कारण बघा आता शहराच्या ठिकाणी थोडंसं वेगळं असतं, या फ्लॅटमध्ये राहणाऱ्या लोकांना तेवढ्या लिमिटेड ह्याच्यामध्येच राहावं लागतं, पण आपलं तसं नाही आहे. त्यामुळं बेसिनला घासते, जास्त भांडी जर असेल तर मग मी टेरेसला घेऊन जाते.
परवा आणलेले हँगिंगच्या ज्या कुंड्या आहेत ना त्या भरून त्याच्यामध्ये प्लांट्स लावण्यात आलेले आहेत. एकच लावण्यात आलेला आहे. याचा ना एवढा तुकडा जरी लावला तरी ते पसरतं. बाहेरच्या साईडला जर तुम्ही मगाशी बघितलं असेल ना तर ते एवढंच इतभर होतं, त्याचं तेवढं झालेलं आहे आणि टेरेसला पण आहे. तर सकाळ सकाळी चहा घेत आहोत. आज आहे रविवार, पण पोरांचं काय वेगळंच सुरू आहे. 5 दिवसाचा कॅम्प आहे स्कूलमध्ये. 5 दिवस सकाळ संध्याकाळ तिथंच राहायचं, तिथंच हे करायचं. हा,
मिलिटरीचं सगळं ट्रेनिंग वगैरे होतं.
हां, काय सांगशील माझं?
म्हणजे डीपमध्ये नाही सांगत एवढं, खरं असतं तसं.
हां हां
सकाळ सकाळ जॉगिंग वगैरे, मिलिटरीचं सगळं, परत गेस्ट लेक्चर्स, स्पोर्ट्सचं सगळं असणार आहे.
हां हां
आणि नंतर ना मग संध्याकाळी 6 नंतर 6 नंतर आमच्या मजा मस्तीचं टायमिंग देतात आम्हाला.
हां हां.
म्हणजे कल्चरल डान्स वगैरे, गाणी बसवून त्याच्यावर तुम्हाला डान्स करायचं असेल तर डान्स करा, गाणी म्हणायचे असेल तर गाणी म्हणा, गेम खेळायचे असेल तर गेम खेळा. तेवढं तिथपर्यंत करतात. नंतर लगेच जेवण होतं. जे
मग जेवणाला काय असणार आहे तुम्हाला त्या कॅम्पला एवढी मुलं म्हणलं?
हां, व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही देतात.
बर.
त्यासाठी राउटर लावले आहेत, CCTV कॅमेरे लावले आहेत, सगळीकडे बल्ब्स वगैरे लावले आहेत, सगळीकडे कुलूप वगैरे तुम्हाला सगळं दिलं जाणार.
हां
म्हणजे आता 2 क्लासेस कंबाईन करून एका रूममध्ये ठेवतात.
हां,
मग त्यांना आतून कडी वगैरे नीट आहे का ते सगळं चेक करून मग ते रूम देतात.
ओके. मग आता तुम्हाला मॅडम इंटरेस्ट आहे कारण का वेगळं काय?
फर्स्ट टाइम चाललोय.
हां,
हा, फर्स्ट टाइम. म्हणजे एकदा पुण्याला गेलतो, खरं ते एकच रात्र राहून गेली.
हम्म.
हे 5 दिवस असणार आहे ना, आणि इथं वेगळं असणार आहे सगळं.
पण पण मला करमेल का? जाणार आहे का तू बाबा? नाही काय नाही, जायचं. ऍक्टिव्हिटी ज्या आहेत त्या पार पडायच्या.
नाही बाबा,
का काय होतंय काय?
त्याचं म्हणणं काय आहे, मम्मी पाहिजे मला, मम्मी पाहिजे झोपताना. तेव्हा असं ना, ही गेली की त्याच्या पाठीमाग नाही ह्यो जातोयच. कोण ते काय म्हणतात की नवरी गेल्यानंतर त्याच्या पाठीमाग कोण जाते की तसं. कधी शिकणार रे?
मी नाही जातोय.
बरं, मी काय काम करेन, तुला संध्याकाळी घ्यायला येईन. नाही तर मी चालले वरती टेरेसला, कारण काही धान्य जे होतं वाळत घातलेलं होतं ते वाळले आता व्यवस्थित. थोडंसं दळपणीत करायची, हे बघू शकता अशी कामं करू लागतात. काय पण सांगू दे, दोन्हीच्या दोन्ही व्यवस्थित ऐकतात, व्यवस्थित करतात. आणि जे रबर प्लांट होतं ना ते इथं ठेवले. परवा जी मी गहू आणि ज्वारी जी आहे ती वाळत घातली होती ना, त्याच्यामध्ये थोडंसं टोकं होते. आता जी ज्वारी होती त्यातली टोकं उतरलेली गव्हामध्ये आणि ज्वारी जी आहे ती गावाकडची आहे. जुनी ज्वारी जी म्हणतात ना, चवीला पण छान असते, पण तेवढीच त्याला जपावी लागते. मी थोडासा माझा हलगर्जीपणा केला, मी ना व्यवस्थित त्याच्यामध्ये टाकून ठेवलं नाही. तुमच्या कमेंट आहेत मिरच्या टाका, आता इथून पुढे मी तेच करणार आहे. भरपूर सारे जणींनी काय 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 उपाय सांगितलेले आहेत त्या त्या हिशोबाने करीन. आणि हो, माझा लसूण बऱ्यापैकी आता वाळलेला आहे, घेऊन जाणार आहे, कारण पुढं आणि मरू शकतो जास्त दिवस ठेवल्यानंतर. दोन दळणं जी आहेत ती नीट करून ठेवली. पीठ आहे माझ्याकडे, पण कसं असतं ना की पीठ संपायच्या आधीच आपलं दळण जे आहे ते तयार असावं म्हटलं जातं.
तर बघू शकता माझा लसूण 3-4 दिवस लसणाला आवडत्या. आता जवळजवळ 80% तर लसूण मोकळा झालेला आहे, थोडासा आहे एक 20% असाच मी म्हणजे बारीक करून ठेवणार आहे थोडंसं भरडं, आणि काही भरून ठेवणार आहे फ्रीजला पॅकबंद डब्यामध्ये, जेव्हा लागेल तेव्हा काढणार आहे. पण असो, आता महिनाभराचं तर टेन्शन नाही. असं सोलून ठेवलं की आपण भरपूर घालतो आणि सोलायचं म्हणलं का नाही.
आता टेरेसवरून झालेली टोकं म्हणजे ती थोडीशीच होती बा ज्वारी, पण त्यातली टोकं सगळीकडे गेलेली आणि तीच टोकं ना वरनं अक्षरशः आपण म्हणतो ना की जिना उतरल्यागत आहे ना, वरनं खाली उतरत होती. मी म्हटलं हे भयानकच आहे, कारण काय होतं ना की खाली कुठे हे नको म्हणून मी वरती आणून टाकलं आणि वरनं आता खाली चालली होती. त्यापेक्षा म्हटलं आपण टेरेस सगळ्यात बेस्ट धुवून काढलेलं बरं, म्हणून पहिल्यांदा झाडून घेतलं. आता सगळंच म्हटलं क्लीन करायचं, कारण इथं थोडंसं प्लांट वगैरे लावलेलं होतं, त्याची माती रेती पडलेली होती प्लस टोकं, कारण ते व्यवस्थित जर धुतलं ठीक, नाही तर मग पुण्यात जेवढं काय धान्य आहे ना तेवढ्या धान्याला लागू शकतात. कारण आता कसं सगळं संपलेलं आहे, गहू वगैरे संपलेलं आहे, ज्वारी आहे पण आपल्याला ज्वारी जास्त खाल्ली जात नाही. तुमच्या दादाला बाजरी आवडते जास्त, आणि बाजरीचं बघा कसं आहे, करायला काहीच हरकत नाही, पण चुलीवर जशी बाजरीची भाकरी जमते होते आणि चवीला लागते तशी जास्त गॅसवरची लागत नाही. आता बऱ्याच जणी म्हणतील की आम्ही करतो ताई, हो जमते करायला, पण तेवढी चव लागत नाही आहे. कोणाला अनुभव असेल तर जरूर सांगा. आणि वरती पण हे प्लांट जे आहेत ते लावलेले, याला फुलं येतात आणि शोसाठी खूप छान आहे. देवाला पण याची फुलं घालू शकतो, पण ही फुले एवढी नाजूक आहेत ना, तोडाय गेल्यानंतरच अगदी म्हणजे त्याच्या पाकळीला जरी हात लागला तरी पण ते एकदम असं तुटून पडतं. एकदम नाजूक आहेत पण दिसायला खूप सुंदर आहेत. असो टेरेसवरचं जे आहे ते सगळं आवरलं, म्हणजे क्लिनिंग पण झालं, माझं पुढचं जे काय काम होतं ते पण उरकून घेतलं, दळणं पण झाली, टोकांचं पण नायनाट झाला. आणि जे कमळाचं झाड आहे ना ते उगवायला लागलेलं आहे. अशा पद्धतीनं कोंब आलेला होता, 2-3 कोंब आलेले मोडून पाण्याच्या वर आले, 3 आहेत आता सध्या, एक थोडासा वाढीला आहे आणि दुसरे जे आहे ते मला जरा कुजल्यागत वाटते. पण एवढ्या सगळ्यातनं एक जरी उगवलं तरी आमची मेहनत एक आशा लावलेली आहे की घरच्या घरीच कमळ उगवायचं. बघूया आता कसं होतं. हे शमीचं झाड आहे.
मिनिटात घाबरवलं तुमच्या दादानी. पाठीमागे दगड ठेवलेले आहेत फिश टँकच्या, मासं त्याच्या मागे गेले. त्या माशांना आयुष्य किती चांगलं आहे बघा. त्या अरुण ह्याच्यातनं मासं आणलेले आहेत. बरं या 5 मिनिटं बसूया. तुमच्या दादाचं पेंटिंग काय म्हणताल?
तुमच्या ताईंना आणि दादांना हौसनं इथं शांतपैकी बसता यावं ह्यासाठी केलं. बसाय तर काय मिळतच नाही, परंतु 2 दिवसात एकदा इथं झाडायला यावं लागतं.
तोच प्रॉब्लेम आहे. आर्यनचा हा पोर्च, आर्यन म्हणजे माझा पोर्च.
आर्यन आणि दिदी दोघं जण पडल तिथं पडल.
आज थालीपीठं खायची आहेत. मी रात्री केलती थालीपीठं. मी रात्री थालीपीठं केलती, पण मी साधी केलती. मी त्यात कांदा वगैरे काही घातलेला नव्हता. झटपटीत केलती, गडबडीत, तरी पण छान झालते. आज आता रेग्युलर आपली थालीपीठं असतात ना, तशी थालीपीठं करेन. आता जेवून जाणार ना तुम्ही? आरू आरू गेलाय केस कट करायला, चिव गेलाय तिच्या क्लासला. आता चिव येत्या 2ला, मग ते आल्यानंतर गरम गरम खातील. येईल तसं येईल तसं करून देईल. बाकीची कामं आता आवरायची आहेत. हा जो टेबल आहे ना, हा टेबल मी जास्तीत जास्त मुलांना सांगते की तुम्ही अभ्यासासाठी वापरा, कारण असं म्हटलं जातं की अभ्यासासाठी पूर्वेला किंवा उत्तरेला तोंड करून बसावं लागतं. आता दिलेला अरेंजमेंट करून पण दोघांचं पटत नाही, हा एक सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. तर मी ना आत्तापर्यंत हे लिक्विड वापरत होते, हे बघा, म्हणजे वापरते अजून पण नाही असं नाही. हे जे लिक्विड आहे ना, हे लिक्विड वापरत होती एरियलचं.
करत होती मोठं.
एकदा तुमचे दादा गेल्यानंतर ना त्यांना लिक्विड मिळालं.
ते मला ते लिक्विड वाटलं म्हणून मी घेतलं होतं.
हां, तुमचे दादा एकदा डीमार्टला गेल्यानंतर त्यांना वाटलं लिक्विड आहे म्हणून ते बॉक्सच सगळा घेऊन आले होते. आणि त्याच्यामध्ये ना त्या बॉक्समध्ये हा कप मेजरमेंटसाठी हा कप आणि सगळे हे पुढेच निघाले होते हे. तर मी थोडंसं नाराज झाले, कारण मला लिक्विडची सवय आहे आणि मी पावडर वापरत नव्हते. पण एक सांगते, मी खरी गोष्ट सांगते की हे पावडर टाकल्यानंतर थोडी जरी टाकली आणि कपडे जर वाळत घातले आणि पुन्हा जर बघितले, खूप छान वास येतोय, कपडे पण छान निघतात. आणि इथून पुढे ना मी म्हणते असंच आणावं, हँकोमॅटिक एखादी किलोवर जरूर आणून वापरून बघा आणि तुमच्या ताईनं जो रिव्ह्यू दिलाय तो बघा. लसूण जो आहे ना तो अशा पद्धतीने भरून ठेवला आहे. हा नंतर काय करणार आहे, एखादी कॅरी बॅग घेणार आहे आणि त्याच्यामध्ये डबा घालून ठेवणार आहे, अन्यथा फ्रीजमध्ये सगळीकडे वास लागू शकतो. आणि याच्यातलं सामान आता मला काढून ठेवायचं आहे एक एक एक, कारण आलं वगैरे संपलेलं आहे माझ्याकडची. कोथिंबीर हे तुमच्या दादाला किटोला सोडायला गेल्यानंतर मी सांगितलेली थोडीशी घ्या, म्हणजे घेऊन या, कारण कसं थालीपीठामध्ये कोथिंबीर असेल तर छान लागतं. आता थालीपीठ बनवत आहे, आणलेली 5 रुपयाची कोथिंबीर मी सगळी वापरले, कारण थालीपीठामध्ये जास्तीत जास्त कोथिंबीर कांदा जर असेल तर खूप छान चवीला लागतं. चिरून थोडीशी घेतलेली आहे, थोडं वाटून घेतलेलं आहे. हिरवी मिरची, लसूण आलं तर नाही माझ्याकडे, आणि कोथिंबीर याचं वाटण केलं. कांदा मोठा चिरून घेतला आहे हाताने, कारण याला बारीक एकदम मी म्हणजे ह्याच्यामध्ये फूड प्रोसेसरमध्ये केलं असतं पण तो एकदम बारीक होतोय आणि तेवढा बारीक कांदा घालण्यापेक्षा हा जरा मोठा कांदा जर घातला तर आपले जे धपाटे म्हणा, थालीपीठ म्हणा, छान चवीला लागतात. असं याच्यामध्ये आपले बेसिक मसाले, धना पावडर टाकले, जिरा पावडर टाकले, मीठ टाकलेलं आहे चवीनुसार. वाटलंच तर तुम्ही थोडासा ओवा टाकू शकता. आणि घरचं काळं तिखट, लाल तिखट, कोणी हिरवी मिरचीवरच करतं. आणि हे एकदम पिवळं का दिसत नाही, कारण मी सगळ्या मिक्स डाळीचं बनवले. काल तो व्हिडिओ आला आहे, ज्यांनी कुणी पाहिला नसेल. थालीपीठाची भाजणी जी आहे ती मी तयार केलेली आहे, ठराविक ताईंनीच पाहिलेला आहे, ज्यांनी पाहिला नसेल तो बघू शकता. आणि एक मसाला पण मी शेअर केला आहे. असो एखाद्या कपड्यावरती किंवा जो आपला किचनमधला पेपर जो असतो त्याच्यावरती सुद्धा आपण थापू शकतो. आणि बरेच जण थालीपीठं लाटूनसुद्धा करतात. त्याच्यासाठी ती भाजणी जी आहे ती थोडीशी वेगळ्या पद्धतीने असते. आहे त्या भाजणीचं पण होतं, पण थापून जे आहे त्याला चव जी आहे तेवढी लाटूनला आम्हाला तर कधी जाणवली नाही. एकदा दोनदा मी म्हणजे प्रयत्न केलेला आहे लाटूनचा, पण लाटण्यापेक्षा थापलेलं जे आहे ते खुसखुशीतपणा जो आहे तो जास्त येतो. मी फक्त माझा अनुभव शेअर करते. असं नाही की ते करणारे आहेत ते बरोबर त्यांचं होत नसेल, असं नाही, ज्याची त्याची आवड निवड असते. आता गोळे जे आहेत ते एकदम करून ठेवले, कारण हे जर खायला बसलं तर चव लागली तर माणूस पोट भरून खातं, त्यामुळे मग पुन्हा कमी पडायला नको. असो, माझे थालीपीठ जे आहे ते तयार झालेले आहेत. हे आहे घरचं दही. घरचं दही तुम्ही सांगितलेल्या पद्धतीने लावते, छान लागतं. मनापासून आभारी तुमच्या टिप्ससाठी. मी व्हिडिओ एंड करते. श्री स्वामी समर्थ.